कोण म्हणतो देणार नाही? हमारी मांगे पूरी करो. प्रशासन हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. प्रशासन हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. आनंदाचा आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण कोण? प्रशासन हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. प्रशासन हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. पूरी करो. झूठी है, देश की जनता भूखी है. ये आजादी झूठी है, पूरी करो. आरक्षण आमच्या हक्काचं.
बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेमध्ये एसटीच्या 48 जाती आहे, त्याच्या 36 नंबरला धनगर समाजाचा ओरान धनगर म्हणून हा उल्लेख आहे आणि 47 जाती एसटीचा लाभ घेत आहे. गेल्या 70 वर्षापासून धनगर समाजाला आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही दिलेली आम्हाला आरक्षण आहे, हे मिळालं पाहिजे म्हणून गेल्या 70 वर्षापासून सातत्याने धनगर समाजाचे आमचे ज्येष्ठ आजोबा पंजोबा हे सातत्याने प्रयत्न करीत होते, तरी आम्हाला मिळालं नाही. खऱ्या अर्थाने भारत देशाचे कैलासवासी पंतप्रधान राजीव गांधी यांचा मेळावा समाजरत्न शिवाजीबापू शेंडगे, कैलासवासी आमचे वडील रंगनाथ रामा भास्कर यांनी सांगलीला मेळावा घेऊन धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळावा म्हणून मागणी केली त्या मेळाव्यात. तर सरकार म्हणलं देता येत नाही, मग 3.5% एनटीचं आरक्षण दिलं. आजपर्यंत आम्ही महाराष्ट्रात एनटी दे, केंद्रामध्ये ओबीसी दे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेमध्ये आम्ही 47 नंबरला एसटी मध्ये 36 नंबरला आमचा उल्लेख आहे, पण आम्हाला लाभ मिळाला नाही. मागच्या अटलजी पंतप्रधान झाले त्यावेळेस समाजाचे आमदार प्रकाश शेंडगे आणि सर्व समाज बांधवाचे आमदार मंत्री आम्ही पंढरपूरला 25 लाख धनगर समाजाचा 2014ला मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये अटलजींनी कबूल केलं की धनगर समाजाला ढोल वाजून आणि भंडारा उधळून धनगर समाजाला आरक्षण देऊ. ओरिसा, बिहार, झारखंड या राज्यांनी शिफारस दिली. महाराष्ट्र सरकारने त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी शिफारस पाठवली नाही, त्यामुळं आम्हाला आरक्षण मिळालं नाही. त्या आयोगाचा मी सदस्य होतो. त्याच्यानंतर बारामतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी धनगर समाजाच्या मेळाव्यात शब्द दिला, तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ. पण त्याच्यानंतर टाटा इन्स्टिट्यूटचा त्यांनी आयोग नेमला, त्या आयोगाचा अहवाल दाखल केला. अहवाल सादर झाल्यानंतर आताच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी गेल्या 2 महिन्यापासून आम्ही धनगर समाजाचे सर्व आमदार, आजी माजी मंत्री, खासदार, आम्ही सर्व नेते मंडळी मुंबईत ठाण मांडू नये. मी गेल्या 2 महिन्यापासून माझ्या राहुरी गावाला गेलो नाही. मुंबईतल्या सगळ्या तालुक्यातल्या जिल्ह्यामध्ये फिरत असून माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुक्यात समाज बांधव उपोषणाला बसले, पंढरपूरला समाज बांधव उपोषणाला बसले, त्यांच्या तब्येती ढासळलेल्या असून 15 तारखेला मुख्यमंत्री साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व सेक्रेटरी, समाजाचे सर्व आमदार, खासदार एकत्र घेऊन शंभूराजे देसाई यांच्यासमोर बैठक केली. सरकार हे पॉझिटिव्ह आहे आणि सर्व खात्याच्या सचिवांना सांगितलं हे आरक्षण कोणत्या पद्धतीनं देता येईल, याच्यामध्ये काय अडचणी आहे आणि GR कसा काढता येईल, त्या पद्धतीनं सरकार पाऊल टाकीत आहे. त्याच्यानंतर 20 तारखेला शंभूराजे देसाईंसोबत सर्व सेक्रेटरींसोबत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्याचा आढावा घेतला. त्याच्यामध्ये सुधाकर शिंदे त्या कमिटीचे अहवालाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज तोंडी गावचे हे आमचे अधिकारी त्या आयोगाचे अध्यक्ष, त्यांनी 5 राज्याचा दौरा केला आणि दौरा करून त्या दौऱ्यामध्ये जो अहवाल आहे तो अहवाल सादर केला. आणि आता राहिलेले औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 5 धनगर जातीचे दाखले हे कॅबिनेटनी मंजुरी घेतली रद्द करायची आणि राज्यपालाची सही घेऊन त्या त्या विभागाच्या जात पडताळणी खात्याला कळून आज उद्या ते दाखले रद्द होते. चुकून त्यांना ते दाखले मिळाले.
मग
धनगड आणि धनगर हे एकच आहे, ते जरी दाखले असले तरी ते पण धनगरच आहे. त्याच्यामुळं काही विरोध करायचा काही संबंध नाही. आम्ही कोणालाही विरोध करीत नाही, कोणाशी आमचा संघर्ष नाही.
मग आज तुम्ही रस्त्यावर का उतरले जर तुम्हाला सरकार पॉझिटिव्ह आहे?
आम्हाला आतापर्यंत जे जयराम जाखड आणि जाखर इंग्लिशमध्ये हिंदीमध्ये रचा ड स्पेलिंग मिस्टिंग याच्यामुळे आजपर्यंत आम्हाला रच ड स्पेलिंग झालं, याच्यामुळे आम्हाला वंचित राहावं लागलं. आणि सरकार आता इथून मागे केंद्र सरकारला अधिकार होते, आता हे महाराष्ट्र सरकारला अधिकार झाले, म्हणून आता सरकार पाऊल उचलीत आहे, सरकार पॉझिटिव्ह आहे. आणि आज पण कॅबिनेट आहे, आजची कॅबिनेट संपल्यानंतर धनगर समाजाची बैठक होणार आहे. त्या बैठकीत ते 5 दाखले रद्द होते आणि आमचा मार्ग सुखकर झाला. पण जे समाज बांधव उपोषणाला बसले यांच्या तब्येती फार खालावलेले आहे, काही दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, काही पण होऊ शकतं. म्हणून सरकारने ताबडतोब याचा निर्णय घेऊन आम्हाला याचा अहवाल सादर झालेला याची सगळं दाखल करून आम्हाला याचे दाखले द्यावा, याच्यासाठी हा संघर्ष चालू आहे. दाखले मिळाल्याशिवाय आमचे संघर्ष मिटणार नाही.
हा मुळात कुठल्या आरक्षण मिळावं ह्यासाठी नाही, धनगर समाजाला घटनेनं जे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामध्ये पहिल्यापासूनच धनगर समाज आहे, परंतु त्या घटनेतील तरतुदीचं हे शासन आतापर्यंत अंमलबजावणी करत नाही. आम्हाला आरक्षण आमची नव्याने मागणी नाही नसून आम्हाला धनगर समाजाला जे आरक्षण घटनेमध्ये नमूद केलेलं आहे ते आरक्षणाची शासनानं अंमलबजावणी करावं हे आमची मुळात मागणी आहे. आमची नव्याने कुठली मागणी नाही आहे. ग्रामपंचायत अधिनियमामध्ये पहा, परिशिष्ट 36 नंबरमध्ये धनगर अनुसूचित जाती जमाती यादीमध्ये आहे. एवं न्यायालयामधील जी सूट मिळते जे तिकीट लावण्यासाठी वगैरे, ते न्यायालयामधल्या लिस्टमध्ये बघा 36 नंबरवरती धनगर अनुसूचित जाती जमातीमध्ये नाव आहे. आणि प्रोनाऊन्सिएशनचा जो
मग जर सगळीकडे तुमचं नाव आहे, आरक्षण भेटतं, मग तुमच्या मागण्या काय आता?
आमच्या मागण्या अंमलबजावणी करा. आम्हाला जे घटनेनं आरक्षण दिलेलं आहे अनुसूचित जाती जमातीचं, त्याची अंमलबजावणी करणे ही आमची मागणी आहे. आम्हाला नव्याने आरक्षण पाहिजे ही आमची मागणी नाही आहे. आम्हाला आरक्षण ऑलरेडी आहे, पण त्याची शासन अंमलबजावणी करत नाही, ती अंमलबजावणी करावी हीच आमची मागणी आहे.